काहीतरी ते त्यांचा गेम दाखवतील, काहीतरी वेगवेगळ्या स्ट्रॅटर्जीज हे करतील. एकतर ज्यांच्यामध्ये ती जी बॉडी आहे, आता अरबाज बॉडी बिल्डर होता, वैभव होता, त्यांच्या अगेन्स्ट कोणतरी पाहिजे होता म्हणून यांना पाठवलं. त्याच्यानंतर टीम बीला सपोर्ट मिळाला होता, पण फक्त बॉडी असून उपयोग नाही, ती बुद्धी पण लागते. तर त्या बुद्धीनं तो टास्क खेळायला पाहिजे होता, जो की त्यांनी खेळला नाही कुठेतरी. आणि टीम बी जिंकणार होती पण ती हरली. म्हणजे पहिल्या फेरीपासून ते पाचव्या फेरीपर्यंत अरबाजच जाऊन तो बजर वाजवत होता, तो ससा बनवत होता आणि त्याने सगळ्यांच्या पिशव्या वगैरे टाकून नॉमिनेट केलं. त्याच्यानंतरचा जो टास्क होता कॅप्टन्सीचा, तो तर आर्याने निक्कीला झापड मारल्यामुळे तो टास्क कुठेतरी तो बर्बाद झाला, तो खेळ तिथेच बंद पडला. आणि बिग बॉसने निर्णय घेतला की बाबा तू मारलेला आहेस तर मी इथून पुढे, म्हणजे बिग बॉसने सांगितलं की बाबा हे खपून घेतलं जाणार नाही, रितेश भाऊंनी पण तेच सांगितलं आणि आर्याला घराच्या बाहेर काढलं जाईल असं तेव्हा कुठेतरी हिंट दिली होती आपल्या प्रोमो थ्रू. आणि मग शेवटी तेच झालं आणि शेवटी मग आर्याला बाहेरच काढलं. स्क्रीनशॉट.